आज 4 फरवरी इस वक्त हम बहरम मेले के इस दौरान महाराष्ट्र और मध्य प्रदेश के इस बॉर्डर पे हम इस वक्त मौजूद है। मेरे पीछे आप देख सकते हैं जो रास्ता रोको आंदोलन का इस वक्त शुरू है, तो रास्ता रोको आंदोलन मेरे पीछे आप देख सकते हैं और पुलिस प्रशासन की ओर से भी यहाँ पे बंदोबस्त आपको दिख रहा होगा, जो पुलिस प्रशासन मेरे पीछे।
आपले राज्य लेके रहेंगे, लेके रहेंगे,
विदर्भ राज लेके रहेंगे,
लेके रहेंगे, लेके रहेंगे,
विदर्भ राज लेके रहेंगे।
आपले राज्य।
वेगळा विदर्भ झालाच पाहिजे, वेगळा विदर्भ झालाच.
मोदी सरकार।
अरे असा कसा देत नाही विदर्भ. मृणाल मोरे बोलते आहे, नागपूरहून आलेली आहे. मी जय विदर्भ पार्टीला शहर अध्यक्ष आहे आणि विदर्भ राज्य आंदोलन समितीमध्येही मी आहे. आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे की स्वतंत्र विदर्भ राज्याची ही जी आपली लढाई आहे ती अनेक वर्षापासून चालू आहे. प्रश्न हा बेरोजगारीचा असो, इथल्या समृद्धीचा असो किंवा इथल्या खनिज संपत्तीचा असो किंवा शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा असो, या सगळ्या प्रश्नांचं एकच उत्तर आहे, ते म्हणजे जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलून गेलेले आहे की छोटे राज्य सुखी राज्य. तर स्वतंत्र विदर्भ राज्याची ही जी मागणी आहे ही आम्ही वर्षानुवर्षापासून 100 वर्षापेक्षा जुनी ही आमची ही लढाई सुरू आहे. आणि इथलेच नेते, विदर्भाचे नेते हे जे आहेत, आमदार खासदार ज्यांना इथली जनता निवडून देते, ते आमच्याशी बेईमान झालेले आहे. अनेक शपथा घेतात, अनेक आश्वासनं देतात, सत्तेवर आले की मात्र विदर्भाचा मुद्दा विसरून जातात. हिवाळी अधिवेशन होऊन गेलं, कुठल्याही नेत्यांनी विदर्भाचा मुद्दा उचलला नाही. किती दुःखाची बाब आहे, किती शोकांतिका आहे.
तसंच मी म्हणेन की हे एक प्रकारचे हे असे नेते म्हणजे खरंच नमक हराम आहेत, इथल्या मातीशी ते गद्दार आहेत. आपण सगळ्यांनी मिळून आज हे बहिरमला हे आंदोलन आपण करतोय, रस्ता रोको आंदोलन. अजूनही आपली 2 आंदोलनं रस्ता रोको आंदोलन होऊन गेलेली आहे. 31 डिसेंबर पर्यंत आपण तसा अल्टिमेटम हा सरकारला दिला होता, केंद्र सरकारला, तरी देखील सरकारला जाग आली नाही. अनेक आमचे मोठे नेते हे नागपूरला संविधान चौकामध्ये आमरण उपोषणाला बसले होते, पण गेंड्याची कातडी असलेले हे नेते आहे, यांनी स्टेजला भेट देखील दिली नाही. किती दुःखाची बाब आहे. आणि अहो, आपण अशांना निवडून देतो, किती मूर्ख आहोत आपण, आपण देखील मूर्ख आहोत. आजपासून आपल्याला एक शपथ घ्यायची आहे की जो विदर्भ की बात करेगा वही विदर्भ पे राज करेगा. जय विदर्भ.
नहीं हटेंगे, नहीं हटेंगे. गोली खाओ, लाठी खाओ, गोली खाओ, विदर्भ राज नहीं हटेंगे, नहीं हटेंगे, नहीं हटेंगे, नहीं हटेंगे.
गोली खाऊ लाठी खाऊ, विदर्भ राज्य मिळून घेऊ. गोली खाऊ लाठी खाऊ, विदर्भ राज्य मिळून घेऊ. गोली खाऊ लाठी खाऊ, विदर्भ राज्य मिळून घेऊ. वेगळा विदर्भ, विदर्भ आपल्या हक्काचा, विदर्भ आपल्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. वेगळा विदर्भ,
वेगळा विदर्भ झालाच पाहिजे.
लाठी खाऊ,
वेगळा विदर्भ झालाच पाहिजे. नहीं हटेंगे, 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 नहीं हटेंगे. मोदी सरकार मुर्दाबाद.
हो बस.
झालाच पाहिजे.
आज दिनांक 4/2/2024 रोजी विदर्भ राज्य आंदोलन समिती यांच्या वतीने वेगळा विदर्भ व्हावा यासाठी रास्ता रोको करण्यात आला. सदरचा रास्ता रोको जवळपास 7 ते 9 मिनिट चालला. या दरम्यान वाहतूक बाधित होऊ नये म्हणून माननीय पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनात योग्य बंदोबस्त ठेवण्यात आला. विदर्भ राज्य आंदोलन समितीचे काही कार्यकर्ते ताब्यात घेण्यात आलेले आहेत व त्यांच्यावरती योग्य ती प्रतिबंधक कारवाई करून पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत. महाराष्ट्र पोलीस अधिनियमानुसार 68 व 69 या कलमानुसार कारवाई करीत आहोत. धन्यवाद.